तर
इथं घ्यायचा मग तुला सरळ आता.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं Konkani Suyog या चॅनलवर. तर आता 12 वाजलेत आणि आम्ही चरणचा birthday
जास्त
To birthday to.
celebration करतोय आणि एक कंटेंट शूट करतोय. चला ये ये. अरे यार, तू बस ना, तुझा काय काम?
लाईट पण
हे एकाला उभं व्हिडिओ करायला तू कुठे येतोय?
मीच करू ना?
तुझ्या हातात दे.
मी काय करू ते मी लपवायची काही गरज नाही.
तू ब्लॉग थांबवा आता, चालेल.
चला तुम्ही पुढे चला, तुम्ही पुढे चला.
ऍक्शन.
धन्यवाद, धन्यवाद.
हॅपी बर्थडे बाबा.
Thank you. अरे ह्याची काय गरज होती मित्रा?
चला, चल, चल.
नाही, ठीक आहे, चालेल. चला चला.
हसला नाही ना? बघ, तिथे केक भेटणार ना तुला. तुझा पण घे तिकडे. आता आम्ही कंटेंट शूट झालाय तो ह्याच्या चॅनलला यावर ह्याच बर्थडेला येणार, येणार, येणार.
<laughs>
लगेच येणार, लगेच येणार. तर आता आपण सेलिब्रेशन करू. तुला काय बोलायचं तर बोल.
नाव काय असेल?
इकडे पण इकडे बोल.
इथं पण आहे. हा, तुझा ब्लॉग चालू आहे, तुला बोलायचं काही मित्राने आणलाय तर
केकवर नाव काय असेल?
हा, थांब थांब, मग सस्पेन्स
बोल.
हा तू बोल, मी तिथं हे फक्त खोलून ठेवतोय, बोल.
होतोय. नमस्ते दोस्तों, आप सभी का स्वागत है फिर एक बार नए ब्लॉग में. तो बर्थडे मेरा और सब जितने इधर एक है, देखे देखे, इधर दूसरा ब्लॉग शूट हो रहा है.
हा
तो भाइयों ने और पीछे साइड रितेश भी है. तो
हो, ते तो माझ्या शूट मध्ये दिसलाय, तो माझ्या ब्लॉग मध्ये दिसलाय.
इन्होंने बर्थडे सेलिब्रेट करने के लिए केक लाया.
कॅमेरा भारी आमचा.
केक पे नाम क्या लिखा है? बोल रहे हैं कि हाँ काय
हा. ए.
भाई बहुत जन्नत है भाई, रुको.
काय काय काय
कॅमेरा
तेरे को पीटा लगाना पड़ेगा.
तीन तीन कॅमेरे, तीन तीन कॅमेरे.
ये पहले बोल रहा नहीं, अपन फुसफुस कर रहे हैं.
त्याला गपचूप बोलतो. तर नावाचा सस्पेन्स आहे.
सस्पेन्स.
तुला काय वाटतं?
मला असेल मी काय.
अरे सुकलं बाया
इथं दाखवा. घेऊया.
हा.
Happy birthday. कापायचा कापायचा काय?
हा हा का
हे नाव काय असेल? नाव थांब ना, नाव काय असेल तुझं?
मंजुरी आहे?
ए असं बोल, काय ते दैवत काशी हुकुम असं होतं बोल.
गेस गेस, अरे गेस
मंजुरी आहे का?
हा,
कर.
गेस कर ना नाव.
नाव काय असेल ते केकवर?
हा काय हा मोठा भाई कुठून आला?
मोठा भाई.
आम्ही तुला काय बोललोय?
मी कसं तुला बोलतो? गेस कर, गेस. ते आम्ही तुला बोलतो, रेग्युलर बोलतो तुला आम्ही.
शेरू असेल.
लेट लेट काहीतरी असेल, लेट वरती असेल.
म्हणजे
शेरू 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 असेल, शेरू.
शेरू,
मला पण माहित नाही बाबा.
शेरू असू शकतो.
शेरू का लवर.
नाही नाही, एक एक डिसाईड.
शेरू लवर.
एक डिसाईड कर, चल. तुला कोण बनेगा करोडपती सारखे चार ऑप्शन नाही भेटणार तिथं. ठीक आहे, बघ हारलास तर पार्टी द्यायला लागेल.
लेट असेल तर लेट वरती काहीतरी असेल. सेम आहे. तू
हे बोलतो मी गेस करणार आहे.
केकच नको मला.
नाही ना, मी नाही. बर्थडे झाला, मी का गेस करू? पार्टी येणार आहे.
फक्त आमच्या दोघांनाच माहिती आहे, तुला पण माहिती नाही.
मला पण नाही माहिती.
हे कोणी आणलं तुला माहिती असेल.
मी आणलाय.
केशाने आणलाय.
हे चला, चला, चला.
जुम्मा.
देव, दे, दे.
आधी ह्याला नको दाखवू, ह्याला नको दाखवू बाबा, थांब.
बिग बॉस भाई.
हे इकडे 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 तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो. हे ब्लॉग हे पब्लिकला बघू दे, पब्लिकला बघू दे. हे हा, भाडे भाडे.
काय आहे? 5
हा.
5 मिनिटं आलो.
आमचा लवकर येणार.
नाव कोणी सुचवलं आपलं?
भाई ये नहीं क्या ये क्या सोच
आता आता तुम्हाला सांगतो, बर्थडेचे वाजले 12, 2 मिनिटं असताना तो जेवत होता, त्याला 11:30 वाजता ये बोलून तो टायमावर आला एकदम.
ते बोलावं लागलं.
हा, बर्थडे होता म्हणून आला, नाही तर 12च्या नंतरच आला असता. काय माझ्या बर्थडेला कधी आलेलाच माहिती आहे ना?
फोटो बिटो
हा,
ते मी फोन
ये
फोटो काढा, फोटो काढा.
केलेले.
ना, ये ना, ग्रुप ग्रुप फोटो पहिला तो थंबनेलला जाईल.
हो, पहिला फोटो काढ. हा,
मग थंबनेलचा फोटो येऊ दे.
group photo, group photo, group photo, फटाफट फटाफट.
अरे या,
अरे आम्ही पण चड्डीवर आहे, एवढं काय करतो.
हा ठीक आहे, मग करा ना, उभे राहा.
अरे हाफ मध्येच, हाफ हाफ.
ती काढते ना फोटो, तू ये ना.
मी येऊ?
हा, थांबव ना, थांबव ना, शूट थांबव, फोटो काढा फोटो.
हा मग
ये ब्लॉग तुम्हारा है, चालू चल रहा है.
क्या केक के ऊपर क्या लिखा है?
याच्यात दिसेल ना काय
हाँ बोलो ये.
गरम 5
लिहिलंय?
5 मिनिटात आलो.
मिनिट आलो.
अरे मैं इनको बोलता रहता हूँ, फोन आता है ऊपर आ जा तो बोलता हूँ 5 मिनिटात आलो, तो इन्होंने वही ना बोला.
और आधे घंटे बाद आता है और एक घंटे बाद आता है.
काय? हा
चल घेऊ.
बाबू चला चला.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sheru, happy birthday to
5 मिनिटात आलो. Late comer.
करण का Sheru.
you.
ए मेरे को मत खिला, मेरा उपवास है.
अरे
हा, मी आहे ना, मी आहे ना.
फक्त मला फोटो काढायचा तुला भरवताना. आता उपवास असल्यामुळे मला थोडा पीस दे डब्यामध्ये. हा, मी उद्या खाणार.
हाजीर तो पाहिजे.
अरे हाजीर तो हाजीर आहे ना मी, फक्त काय वजीर नाही बोललोय.
वहिनीचा आहे ना, वहिनी काय?
हा, जाऊ दे, त्याला त्याला भरव,
अरे वहिनी को बुला पहिले
त्याला आधी बरं,
त्याला ये, त्याला
भाई. अरे मैं
त्याला पहिलं.
भरव त्याला. ए तो किचन मध्ये यार, तो किचन, अरे तो किचन मध्ये यार, भरव यार.
नाराज नहीं होणार रे. अरे मैं नाराज नहीं होणार. माझ्या वहिनींनाच खाऊ.
हे भरव, केक सांभाळतो मी, त्याला भरव, त्याला भरव.
नाही नाही, तू डाएटवर आहे, डाएटवर आहे.
उपवास नाही ना?
थांब थांब.
कसला डाएटवर?
उपवास नाही तुझा.
आजा भाई.
ए भाई,
बरं झालं मंगळवारचा आला.
येलो येलो येलो.
हे माझा फोटो काढ.
अरे हम लोग, अरे खा भाई,
ए भाई, ए
हो.
तोड़ दे तोड़ दे.
अच्छा, हे गेला गेला, खैरानीला जावं लागलं आता.
आजा भाई, मेरा केक खा ले.
मेरा केक खा ले.
मतलब तुम लोग सब
ए, चल तिकडे, चल, चल, चल.
समजलं ना, समजून घे, भावना महत्वाची आहे का?
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
लोक काळा केक.
फक्त कचरा काढून जावं नंतर.
ठीक आहे.
हे कोणी पाडले खाली?
हा बघ.
ए साईडला हो ना वेण्या. हे हा काय?
काय नाही, तोच काढणार.
पडले.
व्लॉग मध्येच काढल्या.
हा चालतंय.
हा.
चला चला, झालं आता, बंद करा. केक खायचा टाइम झाला.
चुकून तुला बनवेल असं.
हे बाईला आधीपासून जा रे. ते माझा उपवास आहे, मला केक दे रे. उद्या खायला. बघतो बघ जा, बघतो बघ, असं जास्त नाही घेतोय, जास्त नाही घेतोय. हा, डब्यात राहील तेवढंच घेतोय.
अरे उद्या उपवास आहे म्हणजे आता झाला ना, आज उद्याच झाले आता.
बरं झालं रे, चालू बघ.
हे अरे काय करतोय?
जाऊ दे, जाऊ दे. अरे बस बस बस.
उद्या अजून तिघे जण बाकी आहे.
हा, खाऊया ना थोडा.
तिघं नाही, चौघ आहे. पाच आहे, पाच.
खाऊया ना. खाऊ की.
मेरा तो कोई खा लेगा भाई, मेरा को तो
ये बस.
केक भेटलेला आहे आपल्याला. आपण उद्या डेझर्ट म्हणून खाऊ उपवास सोड.
चला बंद करा, आम्हाला
खतम.
मग चावी नाही तुम्हाला?
अरे आचारण तुझाच बर्थडे ना, विसरलो.
मी नाही खातो.
नाही, कुठे दिले चावी? नाही
कापू का?
और एक झापडा
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Sonya Sonya, happy birthday.
अरे यार, हे बघ यार, यार, हे बघ यार.
कारुत आहे बघा आमचे, कारुत आहे.
मानो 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 छापरा पडला तो. रुक अभी आ रहे अभी आ रहे.
अरे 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 अरे, अजून एक पाहिजे.
आरशात बघून बघून पोरं केक खातायत.
हा, काय बोलायचं train. Bye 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 bye. तो मुंह बोल बात करते.
मी झाडू मारतो.
बड्डे मला झाडू मारायचं चाटून का पुसून का. तो माझ्या मॅगी खाल्लेलीस तू त्या दगडावर बसून गावाला. आठवते आठवते. मागून आला परत घेतोय.
अरे यार आला बनव.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. नाही बंद आहे, बंद आहे, बंद बंद आहे व्हिडिओ.
बाहेर घेऊन जा, बाहेर घेऊन जा, मी झाडू मारतो.
हे नको गल्लीत नको सांडू, इथंच काय ते सांडव.
आता काय वाया तर घालू शकत नाही म्हणून.
नाही नाही बरोबर आहे, संपवलं पाहिजे.
हा, मी आलो.
हा बोलते ना, खाने खाने पे लिखा है खाने वाले का नाम.
भात कसा खातो आपण? भात कसा खातो आपण?
मोबाईल तुझ्याकडे आहे ना?
मेरे पास नहीं.
तर आमचं झालेलं आहे सेलिब्रेशन आणि चरणचा पूर्ण बर्थडेचा celebration डे, पूर्ण दिवस बर्थडेचा चालू झाला त्याचा.
व्यवहारामध्ये मी बोलतोय ना, मला माहिती आहे. 7च्या हिशोबाने कर. ह्याला पण पकडलाय. हा बोलला नंतर.
तर त्याचा ब्लॉग तो त्याच्या चॅनलवर आहे, त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनला
बोलला सुयोगचा
डिस्क्रिप्शन.
आणि ती कंटेंट टाकणार होतो.
किती झाला?
मी दाखवलं नाही, हा मी दाखवलं नाही, पण येईल तो, आवडेल तुम्हाला मग.
हो, टाकतो, मॉर्निंगला टाकतो.
छान आहे, ऑन the spot झालेलं आहे.
आलं का लक्षात?
आताच एडिट करतो मी.
इथं डिस्कस चाललंय थोडं कॉन्ट्रीब्युशनचं.
अरे, आणि उद्या ह्यांच्यासाठी आता केक बिक सेलिब्रेट केलाय ना, तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी
तुझं बोलणं झालं.
फुल ना फुलाची पाकळी.
आपल्याकडून पार्टी, ठीक आहे?
हा, उद्या एक एक पिझ्झा.
केक
पण पावभाजी नाही, थोडा चेंज झालाय, ते उद्याच कळेल, ठीक आहे?
पावभाजी में काय आहे तिकीट?
हो, पिझ्झा पण नाही, वेगळंच आहे काहीतरी.
अरे पावभाजी नाही बोललो तू, पिझ्झा कशाला तिथं बोलतोय तू? उद्या दुसऱ्या दिवशी काहीतरी बोल, असं काहीतरी बोलायचं.
हा ठीक ठीक आहे, ओके.
नाही, पोट भरत नाही, पहिलेच सांगतोय मी, दोन दोन
हा.
हा हा ठीक आहे, जेवून यायचं घरी, त्यांनी जेवायचं आमंत्रण नाही दिलंय.
पिझ्झा खातो.
ए, नाही.
जेवून यायचं ना घरून.
ठीक आहे, तर तिकडे दे ना.
जेवून यायचं ना पिझ्झा खायला.
डायरेक्ट.
तो जाणार आहे, तो जाणार.
जेवण पण असणार आहे. पिझ्झा कोण भरणार आहे?
चल ना भाई, तू इथे चल चल.
हा, घे ना इंडिके हा.
तर कसं वाटलं छोटंसं
अरे, एक पिझ्झाने काय होणार आहे?
मागच्या वेळी पावभाजीला धमकवलेली, जेवण आलेलं सगळे खाल्लेलं सगळं.
celebration आपलं ते नक्की सांगा आणि भाईच्या चॅनलला पण जाऊन आपलं ब्लॉग बघा,
भाई, मी
मी तर मीच खाल्लेली.
छान असतात कंटेंट पण छान तर लाईक करा, शेअर करा आणि.
रात्री 12 वाजता पावभाजी बनवून माझी जीभच जळाली ना. म्हणजे बर्थडे होता
सबस्क्राईब करा.
तेव्हा खाल्ले.